नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 2 प्रकरण दुसरं पायथागोरसचे प्रमेय या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. भूमितीमध्याचे प्रमेय आपण पाहणार आहोत. थेरम ऑफ जॉमेट्रिक मीन काय प्रमेय आहे पाहूया. काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेला शिरोलंब त्या शिरोलंबामुळे होणाऱ्या कर्णांच्या दोन भागांचा भूमितीमध्य असतो. या ठिकाणी PQR हा काटकोन त्रिकोण आहे. क्यू या ठिकाणी 90 मापाचा कोन आहे. कर्ण या ठिकाणी PR आहे. कर्णावर काढलेला हा QS हा शिरोलंब आहे. या शिरोलंबामुळं, हा जो शिरोलंब आहे तो शिरोलंब कुणाचा भूमितीमध्ये असतो? तर शिरोलंबामुळं होणाऱ्या कर्णाचं दोन भाग झाले, एक PS आणि SR. PS आणि SR यांचा भूमितीमध्ये QS असतो. ओके, जर B हा A आणि Cचा भूमितीमध्ये असेल तर B वर्ग गुणिले A गुणिले C असते. म्हणजे QS हा PS आणि SR यांचा भूमितीमध्ये असेल तर QS वर्ग बरोबर PS गुणिले SR हे सिद्ध करायचं आहे. सिद्धता: काटकोन त्रिकोण PQRमध्ये रेख QS लंब कर्ण PR हे दिले आहे. त्रिकोण QSR आणि त्रिकोण PSQ हे दोन त्रिकोण समरूप आहे. त्याचं कारण काटकोन त्रिकोणाची समरूपता. दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या संगत भुजा प्रमाणात असतात. QS भागिले PS पहिलं दुसरं पहिलं दुसरं बरोबर दुसरं तिसरं दुसरं तिसरं SR भागिले SQ. या ठिकाणी QS भागिले PS बरोबर SR भागिले QS. हा SQ होता तो फक्त या ठिकाणी QS करून घेतलेला आहे. तिरकस गुणाकारामध्ये QS गुणिले QS, QS वर्ग बरोबर PS गुणिले SR हे आपलं साध्य होतं, ते मिळालेलं आहे. म्हणून शिरोलंब QS हा म्हणजे शिरोलंब QS हा PS आणि SR यांचा भूमितीमध्ये आहे. ओके, त्यानंतर पायथागोरसचे प्रमेय, थेरम ऑफ पायथागोरस प्रकरणाचंच नाव आहे, परंतु आज आपल्याला ते सिद्ध करायचं आहे. प्रमेय आहे, काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. हा काटकोन त्रिकोण ABC आहे आणि कोन ABC 90 अंशाचा आहे. या ठिकाणी कर्ण AC आहे. पायथागोरसचं प्रमेय काय आहे? तर काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग म्हणजे ACचा वर्ग हा इतर दोन बाजू कोणत्या आहेत काटकोन करणाऱ्या AB आणि BC यांच्या वर्गांची बेरीज म्हणजे कर्णाचा वर्ग. कर्णाचा वर्ग इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, म्हणजे AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग हे आपलं साध्य आहे. पक्ष दिलेल्या बाबी त्रिकोण ABC, मध्ये कोन ABC बरोबर 90, साध्य AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग. रचना काय केली आहे? तर बिंदू बीमधून बाजू ACवर म्हणजे कर्णावर रेख BD हा शिरोलंब टाकलेला आहे, लंब टाकलेला आहे. डी हा ए आणि सी यांच्या दरम्यान आहे. ओके. सिद्धता लिहिताना आपण काटकोन त्रिकोण ABC मध्ये रेख BD लंब कर्ण AC रचना दिलेली आहे. काटकोन त्रिकोणाची समरूपता प्रमेय आपणास माहीत आहे. त्रिकोण म्हणजे काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेला शिरोलंब हा काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या शिरोलंबामुळे जे दोन त्रिकोण तयार होतात ते परस्पराशी आणि मूळ त्रिकोणाशी समरूप असतात. म्हणजे त्रिकोण ABC हा त्रिकोण ADBला समरूप आहे आणि त्रिकोण ABC हा BDCला समरूप आहे आणि स्वतः त्रिकोण ADB आणि BDC हे त्रिकोण परस्पराशी समरूप आहेत. काटकोन त्रिकोणाचे समरूपता प्रमेय त्याचा आधार घेऊनच म्हणून त्रिकोण ABC समरूप त्रिकोण ADB समरूप त्रिकोण BDC काटकोन त्रिकोणाची समरूपता. त्रिकोण ABC समरूप त्रिकोण ADB पहिलं दुसरं घेतलेलं आहे, पहिलं दुसरं. त्यामुळं दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या संगत भुजा प्रमाणात असतात. AB भागिले AD पहिलं दुसरं भागिले पहिलं दुसरं बरोबर BC भागिले DB दुसरं तिसरं दुसरं तिसरं. ओके, बरोबर पहिलं तिसरं पहिलं तिसरं AC भागिले AB संगत भुजा. आवश्यक असणाऱ्या बाबी विचारात घेतलेत. आपल्याला पहिलं आणि तिसरं विचारात घेतले. AB भागिले AD बरोबर AC भागिले AB. तिरकस गुणाकारामध्ये AB गुणिले AB, AB वर्ग बरोबर AD गुणिले AC. Okay, AB वर्ग बरोबर AD गुणिले AC हे पहिलं विधान आहे. त्यानंतर त्रिकोण ABC समरूप त्रिकोण BDC पहिलं आणि तिसरं हे दोन त्रिकोण समरूप आहेत. काटकोन त्रिकोणाची समरूपता म्हणून दोन त्रिकोण समरूप असतील तर संगत भुजा प्रमाणात असतात. म्हणून AB भागिले BD पहिलं दुसरं पहिलं दुसरं बरोबर BC भागिले DC दुसरं तिसरं दुसरं तिसरं पहिलं तिसरं पहिलं तिसरं AC भागिले BC संगत भुजा. आवश्यक असणारं पहिल्याची आवश्यकता नाही म्हणून BC भागिले DC बरोबर AC भागिले BC तिरकस गुणाकारात BC गुणिले BC BC वर्ग बरोबर AC गुणिले DC हे दुसरं विधान आहे. आपल्याला साध्यामध्ये AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग आहे. AB वर्ग अधिक BC वर्ग. AB वर्ग कुठे आहे? पहिल्याच्या विधानामध्ये डावी बाजू आहे. BC वर्ग कुठे आहे? दुसऱ्याच्या विधानामध्ये डावी बाजू आहे. त्यामुळे 1 आणि 2 यांची बेरीज करून AB वर्ग अधिक BC वर्ग बरोबर AD गुणिले AC अधिक DC गुणिले AC. Okay, त्यामुळे AC AC इथला सामायिक निघाला. कंसामध्ये काय राहिलं? इथला AD आणि इथला DC. AC सामायिक काढल्यामुळं AC कंसात AD अधिक DC. AD अधिक DC आपण आकृतीमध्ये बघितलं. AD आणि DC, AD आणि DC या दोन तुकड्यांची बेरीज म्हणजे AC. Okay, त्यामुळे AC AD अधिक DC AC, AC गुणिले AC, पहिली AC आहे, AC गुणिले AC, AC वर्ग. डी हा ए आणि सीच्या दरम्यान आहे, म्हणजे AB वर्ग अधिक BC वर्ग बरोबर AC वर्ग, म्हणजेच कर्णवर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज AB वर्ग अधिक BC वर्ग. Okay. Theorem of geometric mean. In a right angled triangle, the perpendicular segment to the hypotenuse from the opposite vertex is the geometric mean of the segments into which hypotenuse is divided. Okay. Proof. In right angled triangle PQR, segment QS perpendicular hypotenuse PR. Here triangle QSR similar triangle Q, similar triangle PSQ. Similarity of right angle. Okay. Here corresponding sides are proportional. Therefore QS upon PS is equal to SR upon SQ. That means QS upon PS is equal to SR, SQ means QS. Okay, taking cross multiplication, QS into QS, QS square is equal to PS into SR. Okay, here QS is a geometric mean of PS and SR. That means QS square is equal to PS into SR. B, when B is a geometric mean of A and C, here B square is equal to, therefore B square is equal to AC. Okay, therefore segment QS is the geometric mean. Segment QS is the geometric mean of segment PS and segment SR. Then Pythagoras theorem. What is Pythagoras theorem? In a right angled triangle, the square of the hypotenuse is equal to the sum of the squares of remaining two sides. That means AC in triangle ABC, angle AB is 90 degree. To prove AC square is equal to AB square plus BC square, construction, draw a perpendicular segment BD on side AC, D between A and C. Okay. Proof. In right angled triangle ABC, segment BD perpendicular hypotenuse AC, triangle ABC similar triangle ADB, similar triangle BDC, set of right angled triangles. Okay. Taking triangle ABC similar triangle AD, corresponding sides are proportional. That means AB upon AD is equal to BC upon DB is equal to AC upon AB. Okay. Taking consideration from first and second, first and third, AB upon AD is equal to AC upon AB. Taking cross multiplication, AB into AB, AB square is equal to AD into AC. Okay, this is first statement.
Then similarly triangle ABC similar triangle BDC also similar to right angle triangle. Corresponding sides of similar triangles are proportion. That means AB upon BD is equal to BC upon DC is equal to AC upon BC. Taking second and third, we get here BC upon DC is equal to AC upon BC. Taking cross multiplication, BC into BC, BC square is equal to DC into AC. Okay, this is second. Adding first and second, AB square plus BC square is equal to AD into AC plus DC into AC, AC bracket plus DC. From figure, AD plus DC means AC. Okay, therefore AC into plus DC AC. D is between A and C. AC into AC, AC square. AB square equal to B square, A square plus B square is equal to AC into AC, A square. That means AC square is equal to AB square plus B square. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या विद्यार्थ्यांनासुद्धा गुणवंत बनवा. धन्यवाद.